सकल बेलदार भटका समाज संघ पुणे जिल्हा बेलदार चषक दोन हजार चोवीसचं आयोजन उरळी कांचनमध्ये करण्यात आलं होतं. यावेळी रुपालीताई चाकणकर यांनी क्रिकेट खेळाचा आनंद लुटला. राज्यभरातून समाजातील क्रिकेट संघ या ठिकाणी सहभागी झाले होते. यावेळी चाकणकर यांच्या सामन्याचं उद्घाटन करण्यात आलं.
एकनाथ मोहिते, सकल बेलदार भटका समाज अध्यक्ष, MAHARASHTRA राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली सकल बेलदार भटका समाज संघ पुणे जिल्हा बेलदार चषक दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये MAHARASHTRA तून अनेक संघ यामध्ये सहभागी झाले होते. यामध्ये प्रथम क्रमांक सातारा संघाने पटकावला असून द्वितीय क्रमांक पुणे तर तृतीय क्रमांक सातारा संघाने पटकावला आहे. चतुर्थ क्रमांक पोलादपूर महाड संघाने पटकावला आहे. यावेळी दत्तात्रय पवार अध्यक्ष सकल पुणे जिल्हा बेलदार भटका समाज, तुकाराम पवार, शिरीष मोहिते, विनोद चव्हाण, प्रकाश चव्हाण, रामचंद्र मोहिते, प्रकाश पवार, रमेश पवार, शंकर चव्हाण, विकास जाधव, राजेंद्र चव्हाण, कैलास मोहिते, बाळासाहेब साळुंके, सुभाष मोहिते, रवींद्र मोहिते, गणेश चव्हाण, युवा अध्यक्ष सकल पुणे जिल्हा बेलदार भटका समाज लखन मोहिते, मयूर चव्हाण आदींची उपस्थिती होती.
मी दत्तात्रय सदाशिव पवार आणि हे पुणे पुणे जिल्हाध्यक्ष.
यामुळे परफेक्ट लावलेला आहे आणि चेंडू सीमारेषेच्या आतमध्ये अडवलाय.
आणि सकाळी चाकणकर काय रुपालीताई चाकणकर आले सकाळी, त्यांनी उद्घाटन करून गेले.
दोन धावा चेंडू धावांसाठी स्कोर पुढे पोहोचलाय. डबल कव्हर तुम्ही टाका नजर धावसंख्या आकड्यावरती लवकरच आपण पाहायला मिळतो.
आता हे सगळे सामने भरवलेत आम्ही, ते सगळे एकत्र करण्यासाठी सगळे आमचे लोक आहेत ते भटका समाज तो एकत्र करण्यासाठी आम्ही हे सगळे सामने भरवलेले आहेत. सगळे वीस संघ आलेले आहेत आता, तर अजून काय येतील आता ते चालू झालं आहे म्हणजे कार्यक्रम. आता पुढचं आमची वाटचाल त्यांची भविष्यात त्यांची वाटचाल हे करतो चालू ठेवतो. त्यांची राहण्याची सोय, त्यांची जेवणाची सोय सगळी केलेली आहे आम्ही, व्यवस्थित करण्यात येईल.
त्यांची राहण्याची सोय
किंवा सोहळ्याचं लग्नाचं कार्यक्रम घेणार आहे, आयोजन करणार आहे.
मी कैलास किसन मोहिते, प्रवक्ता, बेलदार सकल समाज संघटना. हा जे क्रिकेटचे भव्य दिव्य असे सामने उरुळी कांचन इथे ठेवलेले आहेत, त्याचा उद्देश म्हणजे सर्व समाजा बेलदार समाजातील तरुण युवकांना प्रेरणा मिळावी आणि सर्व समाज एकत्र यावा यासाठी या भव्य दिव्य असे सामन्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. MAHARASHTRA चे अध्यक्ष, MAHARASHTRA चे कार्याध्यक्ष आणि पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व ने, ने, युवा नेतृत्व यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण MAHARASHTRA तील तरुण आणि ज्येष्ठ नागरिक ह्या नात्याने एकत्र येऊन समाज एकत्रित करण्यासाठी आम्ही हे काम चालू केलेलं आहे. पुढच्या भविष्यामध्ये आमचा एकच संकल्प राहील, सामूहिक बेलदार समाजाचा विवाह सोहळा आयोजित करण्याचा आमचा प्रयत्न शंभर टक्के आम्ही सक्सेस हां कबड्डीचं सामने आयोजित करणार आहोत.
पुणे जिल्हा युवा अध्यक्ष.
बेलदार सकल स समाज संघटना या याच्यासाठी क्रिकेटचे सामने वीस हे MAHARASHTRA भरातून आजपर्यंत आलेले आहेत. या आज, उद्या, परवा हे तीन दिवस या क्रिकेटचे सामने चालणार आहेत. याच्यासाठी आम्हाला MAHARASHTRA चे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, पुणे जिल्हा अध्यक्ष, बाकीचे सर्व मान्यवरांचा आम्हाला फुल सपोर्ट आहे. युवा पिढी आम्ही पुढे जाण्यासाठी बाकीच्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे. उद्घाटन सकाळी रुपालीताई चाकणकर, MAHARASHTRA राज्य महिला आयोग अध्यक्ष यांच्या हस्ते सकाळी उद्घाटन केलेलं आहे.
रामचंद्र मोहिते, युवा उपाध्यक्ष, पुणे जिल्हा. आम्ही या ठिकाणी पूर्ण समाज एकत्रित करण्यासाठी भव्य दिव्य असे बेलदार चषक दोन हजार चोवीस असे बेलदार समाजाचे पूर्ण MAHARASHTRAभरातून सामने भरवलेले आहेत. या ठिकाणी एकूण वीस संघ आलेले आहेत. पूर्ण MAHARASHTRAतून वीस संघ आहेत. त्यांची खाण्याची सोय, राहण्याची सोय हे सर्व आपण या ठिकाणी केलेले आहे. आणि सकाळी रुपालीताई चाकणकर, MAHARASHTRA प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि यांच्यातर्फे यांच्या हस्ते आपण सकाळी उद्घाटन केलेले आहे. आणि ह्या असे अनेक कार्यक्रम आपण इथून पुढे चालू ठेवणार आहोत. त्याप्रमाणे त्याच्यामध्ये आपण असेल वध वधूवर मेळावा, त्याच्यानंतर आपण कबड्डीचे सामने, असे क्रिकेटचे सामने, असे अनेक प्रत्येक युवा पिढीला असे साजेसे असे आपण खेळाचे पूर्णपणे भव्यदिव्य असे सामने चालू करणार आहोत.
प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi.